आणि हे काय आम्हीच बोलतोय का ज्या पद्धतीने माहिती प्रसिद्ध झालेली आहे किंवा समोर आलेली आहे ही संपूर्ण माहिती अजित पवार यांनीच दिलेली आहे जस सरकार पडण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि आमचे तेव्हाचे आमचे सहकारी तेव्हाचे एकनाथ शिंदे वेश पाठून गुढी घालून गाडी वगैरे लावून खोटी असे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना भेटायला जायचे एकनाथ शिंदे दिल्लीला यायचे मौलवीच्या वेशात यायचे ते त्यांनीच सांगितलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली माहिती आहे ऑन रेकॉर्ड आहे आता तुम्हाला ते अडचणीची वाटते कारण आम्ही राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला जर देशातल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर संवेदनशील अशा विमानतळावर बिल्डिंग वरती खोट्या नावा खोट्या ओळखा जर काही लोक फिरत असतील जात असतील तर हा राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा अतिरेकी अशा प्रकारे नाव बदलून आणि जर अशा प्रकारे सहज तिथे वावरता येईल देशातल्या एका प्रमुख राज्याचे डेप्युटी सीएम अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा नेता भाजपचा तो फिरतो आज मुख्यमंत्री झालेले शिंदे हे अशा प्रकारे वेस्ट पाळू शकतात हा सुरक्षेचा आणि राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा अनौपचारिक गप्पा आज दादांच्या अंगल्यात आल्यात असं वाटतं हा त्यांचा त्या अनौपचारिक गप्पाना आम्ही कोण उपस्थित नव्हतो त्यांनी अनौपचारिक गप्पात हे सांगितल्याचा अर्थ घडलेल्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि ते त्यांना सांगायला पाहिजे आता ते हात वर करतात कारण चौकशी सुरू झाली आम्ही जी मागणी केली ही, ही मागणी आम्ही संसदेमध्ये सुद्धा उचलणार की हा राष्ट्रीय सुरक्षेचाच विचार सर दुसरा मुद्दा नितीन देसाईच्या आत्महत्येला अटक झालेली नाहीये प्रश्न असा आहे की आता नितीन देसाईच्या एन्टी स्टुडिओचं नेमकं काय होईल आणि मराठी माणसाचा एक मुद्दा म्हणून हा मराठी माणसाचा मुद्दा आहे हा मराठी माणसाचा मुद्दा जरी असला तरी मराठी माणसाच्या संदर्भातली कायदा आणि सुव्यवस्था सुरक्षा त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत अर्थमंत्री आहेत त्यांनी बोलायला पाहिजे कारण आर्थिक सुद्धा विषय आहे तुम्ही आता महत्वाच्या मुद्द्यावर आल्या बोला मेळावा आहे पुण्या कशी तयारी काय संदेश नुसतं पुणे नाही तर मावळ असेल पिंपरी चिंचवड असेल पुणे असेल बारामती असेल पुणे ग्रामीण असेल ज्या भागातल्या शिवसैनिकांचा हा शिवसंकल्प मेळावा गणेश कला क्रीडा मंदिरामध्ये हा मेळावा उद्या एक दिवस आणि चला जिंकूया असं त्या मेळाव्याची आमची एक दिशा आहे की दिशा मिळाली प्रेरणा मिळावी आणि आपण ज्या ताकदीनं लढतोय त्या संदर्भात त्याला मार्गदर्शन व्हावं यासाठी उद्या त्या मेळावं आहे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं पुण्यामध्ये सगळे आगमन झालं आता त्यांचे काही कार्यक्रम पुण्यामध्ये आहेत आणि उद्या दिवसभर ते त्या कार्यक्रमाला का उपस्थित राहतात या वेळेला दुर्दैवानं आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं यश मिळू शकतं आणि आम्हाला मत वरतून मिळालं महाविकास आघाडीला चांगला मतदान झालं जागा जिंकली पण आमची मावळची जागा काही थोड्या मतांना पडली त्यानंतर सांगलीमध्ये आम्हाला यश प्राप्त झालं पण विधानसभेला मात्र आम्ही पुणे आणि ग्रामीण आसपास या भागामध्ये खूप चांगल्या ताकदी पुण्यामध्ये आम्ही चांगल्या जागा लढणार आहोत पुण्याच्या आसपास लढणार आहोत आणि त्याची तयारी मिळावा तुमचा राजकीय म्हणजे पॉलिटिकल ड्रायव्हर हा खरं तर राष्ट्रवादी आणि शरद पवार हे राहिले होते यावेळी खर तर आता शरद पवार आणि तुम्ही सगळ्या सोबत आहात अशा वेळी तुमच्या पक्ष विस्तारासाठी तुम्हाला नक्की काय चॅलेंजेस दिसतात अशा वेळी हा रायव्हल शब्द आता हा खूप जुना झाला कारण त्याच्यानंतर आम्ही एकत्र सत्तेत सहभागी झालो काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेच्या का सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आम्ही एकत्र लोकसभा निवडणुका लढून महाराष्ट्रात आम्हाला चांगलं यश प्राप्त झाले आणि उद्याच्या विधानसभा सुद्धा आम्ही तिन्ही पक्ष एकत्र लढणार आहोत आणि पुण्यासारख्या शहरामध्ये शिवसेनेचं चांगलं रिप्रेझेंटेशन असावं विधानसभेची आमची भूमिका आहे घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही गोकुळ दुधा इतकच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर केव्ही युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका